नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते की तुम्ही सर्वजणी खूप खुश असाल आणि तुमचा दिवस खूप छान जाईल. तर आजचा व्हिडिओ आहे आपला आठवड्याची तयारी आधीच कशी करून ठेवावी याच्यावरती. सगळ्याच बायकांना बघा आता सकाळी घाई असते, कोणाला ऑफिसला जायचं असतं घरामध्ये, तर कुणाची मुलं लहान असतात, तर त्यांच्यासाठी लवकर उठावं लागतं आणि आपले नेमका गोंधळ उडतो, कारण आपली आधीच काही तयारी केलेली नसते त्याच्यामुळे. तर त्याच्यासाठी आधीच मी ज्या महिन्यासाठी किराणा भरलेला असतो त्याच्यामध्ये ज्या डाळी असतात त्या स्वच्छ निवडून नीट करून त्याला पावडर लावून ठेवते. आणि ऊन जर असेल ना तर एकदा ऊन पण देऊन बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे आपल्याला डायरेक्ट बनवायच्या वेळी त्या घेऊन फक्त एक नजर फिरवले तरी आपल्याला बनवता येतील म्हणून. आता पावडर खरं तर हेल्थसाठी चांगली नसते, पण वातावरण इकडचं थोडंसं वेगळं असल्यामुळे मला पावडर लावल्याशिवाय दुसरं ऑप्शनच राहत नाही, म्हणून मी सगळ्या डाळींना थोडी थोडी पावडर लावून घेते. म्हणजे त्या बऱ्याच वेळ जरी टिकल्या तरी त्याच्यामध्ये किडे होणार नाहीत आणि परत आपल्याला काम डबल लागू नये किंवा त्या डाळी वाया जाऊ नये म्हणून थोडीशी पावडर लावून मी एकदाच बरण्या भरून ठेवते. तर अशी तयारी आठवड्याची आधीच केली ना, आपल्याला सकाळी थोडासा उठायला उशीर झाला किंवा आपलं दुसरं काही काम असेल ते करायला जरी उशीर झाला तर डब्यासाठी नक्कीच घाई होणार नाही. या बारीक सारीक गोष्टी असतात ना, त्याच जर आधीच करून ठेवल्या किंवा त्याचंच प्लॅनिंग आधी केलं ना तर आपल्याला सकाळी घाई गडबड होत नाही आणि निवांत आणि शांत मनाने सकाळची कामे करता येतात. आता साखर ही रोज लागणारी, चहासाठी लागणारी किंवा आपण काहीतरी जेवणामध्ये गोड बनवणार असेल तर लागते म्हणजे लागतेच. त्यासाठी सुट्टी असेल त्या दिवशी म्हणजे रविवारी किंवा शनिवारी या 2 दिवसामध्येच साखर असेल, चहा पावडर असेल ते डब्यामध्ये फुल भरून ठेवायचं, म्हणजे दररोज आठवडाभर आपल्याला टेन्शन राहत नाही. चहा बनवायचा असो किंवा गोड काही बनवायचं असेल तर आपल्या हाताच्या शेजारीच हे डबे ठेवलेले असतात आणि ते जर भरलेले असतील ना तर आठवडाभर टेन्शन नाही राहत. आता शेंगदाण्याचं कूट रोजच्या भाजीला सकाळ दुपार संध्याकाळच्या भाजीला शेंगदाण्याचे कूट हे आपण कंपल्सरी वापरतोच. त्याच्यासाठी आठवडाभरासाठी जेवढे शेंगदाणे लागतात तेवढे चांगले साफ करून घ्यायचे आणि ते चांगले भाजून त्याचे शेंगदाण्याचं कूट करून एका डब्यामध्ये ठेवायचं. जेवढं आपल्याला आठवड्यासाठी कूट लागते तेवढे शेंगदाणे भाजायचे किंवा थोडेसे जास्त भाजून ठेवले आणि जेवढं आपल्याला आठवड्याला शेंगदाण्याचं कूट लागते ना तेवढं करून डब्यामध्ये ठेवलं तर आपल्याला भाजीसाठी ही गोष्ट सोपी जाते. म्हणजे रोज उठा, शेंगदाणे भाजा थोडेच आणि त्याचे तेवढंच कूट करा, ते म्हणजे पुरवणी पण पडत नाही आणि आपल्याला सकाळची घाई पण होते. तर या छोट्या छोट्याच गोष्टी आहेत जे आपली सकाळची कामं पटापट उरकतात. लसूण, आठवड्याचा लसूण एकदा सोलून ठेवायचा. आता हा लसूण थोडासा सोलायला हलका आहे म्हणून मी डायरेक्ट लसूण फोडला आणि तो सोलून घेतला. जर लसूण कडक असेल, तो सोलत नसेल तर अशा पाकळ्या सुट्ट्या करायच्या, प्लेटमध्ये ठेवायचं, हाताला थोडंसं भाजीचं तेल लावायचं आणि त्या पाकळ्यांना सगळीकडून चोळून घ्यायचं आणि एक तासभर उन्हात ठेवायच्या. लसूण सोलायला खूप हलका जातो. तर आठवड्याचा लसूण जर सोललेला असेल तर सकाळच्या भाजीचा खूप मोठं टेन्शन जातं. जर लसूण सोललेला नसेल आणि आपण ऐन त्या वेळेला लसूण सोलत बसलो ना, त्याच्यामध्ये खूप टाईम जातो आणि सकाळचा एक एक मिनिट खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे ही तयारी आधीच करणं खूप महत्त्वाचं असतं. आता रोजच्या डब्यासाठी किंवा मुलांसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या जर सुट्टीच्या दिवशीच आणल्या आणि त्या साफ करून कंटेनरमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवल्या किंवा आठवड्याचं जर आधीच प्लॅनिंग केलं कोणत्या भाज्या कोणत्या दिवशी करायच्या आहेत तर त्या गोष्टी आधीच ठरवून ठेवलं ना, सकाळी घाई होत नाही आणि पटपट कामे उरकतात. आता पालेभाज्या असतील त्या साफ करून ठेवायच्या. कोबी, घेवडा ह्या फळभाज्या असतील, बटाटा आणून ठेवणं, स्वच्छ धुवून ठेवणं, ह्या जर भाज्या असतील ना त्या रविवारी स्वच्छ धुवून ठेवायच्या आणि घेवड्यासारख्या किंवा इतर ज्या सोलून ठेवायच्या भाज्या असतात ना तर त्या आधीच सोलून ठेवल्या, एका कंटेनरमध्ये पॅक करून ठेवल्या तर त्या फ्रीजमधून काढून पटकन आपल्याला भाजी करता येते. आणि मिरचीची पेस्ट ही अचानक आपल्याला कुठल्याही भाजीसाठी लागते. थालीपीठ बनवायचं असेल किंवा पालेभाज्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची असतील, कोणतंही बेसनची पोळी बनवायची असेल, कशासाठी पण आपल्याला हिरव्या भाज्या, हिरवी मिरचीची पेस्ट लागतेच. तर ही पेस्ट पण चांगल्या मिरच्या भाजून पेस्ट करून ठेवायची, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि लसूण घालायचं आणि ही पेस्ट 15 दिवस आरामात टिकते आणि आपल्याला पटकन वापरता येते. त्यामुळे आपला टाईम वाचतो. आठवड्याला जे आपल्याला पीठ लागतं, बेसनचं पीठ लागतं, ते घरामध्ये मशीन असेल किंवा बाहेरून जाऊन आणायचं असेल तर ते आधीच करून ठेवते. आधी मशीन नव्हती तर बाहेरून आणून ठेवायचे, आता घरीच मशीन आहे तर ते करून ठेवते. आणि जे पीठ झाल्यानंतर जे मशीनला पीठ लागलेलं असतं तर ते लगेच काढून घेते, कारण नंतर जर आपण दुर्लक्ष केलं तर ते तसंच राहून जातं आणि एकदा मागं पडलेलं काम मागंच राहतं. त्याच्यामुळं काय होतं, पीठ गिरणीमध्ये चिकटून बसतं आणि ते नंतर काढायचं म्हटलं तर डबल टाईम लागतो, म्हणून हे काम त्याच वेळेला करून घेते.
तर हा किचनमधील काही झटपट टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.